प्रवासामध्ये आणखीन काय घडामोडीमध्ये तुम्ही सर्व काही समाजसेवेमधून केलं कार्य, पण चांगलंच कार्य केलं, हा, निस्वार्थ कार्य केलं. खरोखरच आमचे साहेब अण्णा अंबादास अण्णा एक खूप वृद्ध, या वयामध्ये देखील त्यांनी अजून त्यांनी धमक आहे त्यांच्यामध्ये बोलण्याची. तरी अण्णा थोडं तुम्ही हे करा, बोला. हा.
समाजा गावाबद्दल बकरे लोकशाही गावात आणलो. हुकुमशाही होती गावात, हुकुमशाही होती.
हा.
समाज आपला अन्याय होता, अन्याय असेल तर अन्याय दूर केलो.
हा. हा. मग अण्णा ह्याच्यामध्ये चळवळीमध्ये कुठल्या तुम्ही भाग घेतला होता त्यावेळेस? हा, कुठं?
जेलमध्ये होतो.
हा, जेलमध्ये.
हा, ते महाराष्ट्र मुंबई बदल.
हा हा,
हा,
मुंबईला.
मुंबई बदल.
हा हा.
मोरारजी मुख्यमंत्री होता.
हा, ठीक आहे. हा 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 हा.
जेलमध्ये होतो उस्मानाबादच्या.
मग ते जेलमधून कसं सुटलो आणि कशा?
सगळे
हा.
सगळे पुढारी सगळे
हा.
जर अण्णा जरा मोठ्यानं बोला, जरा
उमा
हा.
मोठ्यानं, जरा मोठ्यानं बोला जरा.
हं,
हे उमा पोलीस राव आपले
हा. हा. मग बाबासाहेब ज्यावेळेस उस्मानाबाद किंवा सोलापूर आले होते त्यावेळेस गेला होता का तुम्ही?
यात्रा गेलो आम्ही सगळे, चालत गेलो.
हा. हा.
यात्रा भाकरी मागे चाललो, 12 लोक होतो, सगळ्या तेव्हा पोचलो.
हा. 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 हा.
भाकरी मागे तेव्हा किती सगळे मराठी, लांबोटा मुगा मसळगा, हां, सगळा जीव घातला.
हा. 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 बाबासाहेब आल्याच्या नंतर कुठं?
हा,
लातूरला,
लातूर.
लातूरला.
लातूर.
मग त्या बाबासाहेब येणार होते ते आले नाहीत.
आणि
हा, मग उस्मानाबादला गेलो का तुम्ही?
हां, गटबाजी आपल्याच तिथं.
हा. हा, कसबे तडोळ्याला गेलो तुम्ही.
हा,
वा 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 वा, छान. तुम्ही खूप दोन वेळेस बाबासाहेबाचं दर्शन घेतलं म्हणजे तुम्ही खूप पुण्यवान आहेत.
चांगलं केलं की देवानं आमचं बी.
हा, बर.
हा.
हा.